व्यवसाय करा की रे बोक्यानो, शेतकऱ्याच्या जीवावर कुठे जगायला लागलाय तुम्ही?
म्हणजे गोरक्षक एक व्यवसाय झालाय असं.
हा गोरक्षा हा एक व्यवसाय झालेला. आणि तुम्हाला गोरक्षक आमच्या गाई राखायचा अधिकार काय रे तुम्हाला? तुम्ही काय चारा पाणी घालता? वैरण तुम्ही घालता? शेणमूत आमच्या गायींचं तुम्ही काढता? अरे चारा पाणी आम्ही घालतोया, वैरण आम्ही घालतोया, आम्ही त्यांचं शानमूत काढतोया, त्यांना पाणी आम्ही पाजतोया, आणि तुम्ही रक्षण करणार कोण रे गब्बर सिंग? नाही चालू देणार. आणि ही गब्बर सिंगाची व्यवस्था या राज्यामध्ये शेतकऱ्याला बरोबर घेऊन मोडून काढणार आम्ही.
एक राजकीय एक राजकीय पक्ष आहे.
आमदार सदाभाऊ खोत यांच्या वक्तव्यामुळे वाद, गोरक्षक संघटना आक्रमक. आमदार सदाभाऊ खोत यांनी गोरक्षकांविषयी केलेल्या वक्तव्यांमुळे मोठा वाद निर्माण झालाय. खोत यांनी गोरक्षकांना भक्षक, दलाल आणि डाकू असे संबोधल्याचा आरोप करत गोरक्षक संघटनांनी उपविभागीय अधिकाऱ्यांकडे निवेदन दिले आहे. या निवेदनामध्ये खोत यांच्या वक्तव्यांमुळे धार्मिक भावना दुखावल्या असून सामाजिक सलोखा बिघडत असल्याचा दावा करण्यात आलाय.
आज या पोळ्याच्या पुण्य दिवशी सद्दाम खोत अर्थात सदा खोत या नालायक माणसाने परवाच्या दिवशी मालेगाव मध्ये येऊन जो गोरक्षकांबद्दल तो बरगळला, याला कदाचित गोरक्षक काय चीज आहे, गोमातेसाठी त्यांचा काय तडफड आहे याची कवडी भरी त्याला कल्पना नाही. शेतकऱ्यांमध्ये आणि गोरक्षकांमध्ये येथे वाद लावून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा हा नीच कृत्य ज्या या सदा खोतने या सद्दाम खोतने केले याचा आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटना कडकडून निषेध करतो. यासोबतच भारतीय जनता पार्टी असेल व विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या खांद्यावरती बसून त्या गोपीचंद दादांच्या सोबत फिरून आज सदाभाऊ खोत स्वतःची पोळी भाजत असेल तर समस्त हिंदुत्ववादी पक्षांनी हिंदुत्ववादी संघटनांना या सगळ्या गोष्टींची गांभीर्याने दखल घेत याला तातडीने याच्यावरती कारवाई केली पाहिजे. या संदर्भात जर कोणी या संदर्भात या कोणत्याही संघटनेमार्फत किंवा या पक्षामार्फत किंवा त्यांना वरदहस्त असलेल्या राजकीय नेत्यांमार्फत कारवाई जर झाली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातले गोरक्षक या मुंबईच्या दिशेने पैदल मार्च करतील व सदाभाऊ खोतवरती निषेध आंदोलन पुकारतील, याबद्दल कोणतीही दुमत असायचं कारण नाही.
हिंदू धर्मात गायीला पूज्य मानले जाते आणि तिचे रक्षण करणाऱ्यांचा अपमान करणे योग्य नाही असे निवेदनात नमूद केले आहे. निवेदनाद्वारे गोरक्षक संघटनांची खोत यांनी माफी मागावी आणि त्यांच्यावर भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांखाली गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली आहे. या मागणीनंतर आता शासन कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
गेल्या दोन दिवसाआधी आपल्या मालेगाव तालुक्यातील सातमाने गावात भारतीय जनता पक्षाच्या सारख्या हिंदुत्ववादी पक्षाच्या कोट्यामधून विधान परिषदेवर आमदारकी मिळवून आणि याच गोरक्षकांच्या विरोधात जाऊन त्यांच्या बाबतीत चुकीचे वर्तन करून काही गोष्टी गेल्या दोन तीन चार दिवसाच्या पासून सातत्याने मीडियामध्ये त्याच्या माध्यमातून येत आहेत. त्या सदा खोतचं असं म्हणणं आहे की गाय गोवंश आम्ही सांभाळतो, आम्ही पाळतो आणि गोरक्षक कोण गोरक्षा करणारे? तर आज मी या माध्यमातून त्याला सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने साडेतीनशे वर्षाआधी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी गोमातेचं रक्षण करून आणि तो आदर्श आम्हा सर्व हिंदू हिंदू तरुणांना घालून दिला आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श या ठिकाणी घेऊन त्या पद्धतीने आम्ही या गोवा गोमातेची रक्षा या ठिकाणी करत आहोत. आणि जर का सदा खोतला जर का असं वाटत असेल की गाय गोवंशाचं पालन पोषण जर का शेतकरी करत असेल आणि म्हणून त्या शेतकऱ्याला गाय गोवंश कसायाला देण्याचा अधिकार आहे, तर एक गोष्ट मात्र त्यांनी लक्षात ठेवावी की एखादी गोष्ट, एखादा जर का बेकायदेशीर कृत्य, एखादी गुन्हा जर का जर आपल्या समोर घडत असेल तो गुन्हा थांबवण्याचा पूर्णपणे अधिकार या भारताच्या संविधानाने या ठिकाणी आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून आम्हाला दिला आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला ज्या ज्या ठिकाणी एखादा जर गुन्हा घडत असेल तर तो गुन्हा थांबवण्याच्यासाठी, ते गाय गोवंशाची रक्षण त्या ठिकाणी गोरक्षा करण्याच्यासाठी कायद्याने या ठिकाणी आम्हाला अधिकार दिलाय आणि त्या अधिकाराचा वापर करत वेळेप्रसंगी ज्या ठिकाणी आवश्यकता असेल त्या ठिकाणी आम्ही त्या गोमातेची रक्षा करू. आणि याच माध्यमातून राज्य शासनाला देखील आमचं आव्हान आहे, भारतीय जनता पक्षाला देखील आमचं आव्हान आहे की भारतीय जनता पक्षाच्या कोट्यामधून हा बडवा सदा खोत आमदारकी मिळवतो, ही आमदारकी आपली उपभोगतो आणि पक्षाच्याच विरोधामध्ये जाऊन हिंदुत्वाच्या विरोधात जर का भाष्य करणार असेल, गोरक्षकांच्या विरोधात जर का भाष्य करणार असेल तर मग भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांनी देखील लक्षात ठेवावं की आम्हा हिंदुत्ववादी तरुणांना, हिंदुत्ववाद्यांना आणि सर्व महाराष्ट्रातील गोरक्षकांना मग या बाबतीत विचार करावा लागेल. आणि म्हणून भाजपाने किंवा किंबहुना राज्य सरकारने एक गोष्ट लक्षात घ्यावी की लवकरात लवकर तत्काळ या सदा खोतवर कारवाई करून याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि तत्काळ यांनी माफी मागावी संबंध महाराष्ट्रातील गोरक्षकांची, ही मागणी आम्ही या ठिकाणी करतो. किंबहुना ज्या वेळेला ज्या, ज्या पद्धतीने तो गोरक्षकांना गुंड संबोधलाय तर मग ही गोरक्षकांची गुंडगिरी काय असते ही त्याला दाखवली जाईल आणि कशा पद्धतीने तो महाराष्ट्रभर फिरतो हे सुद्धा देखील आम्ही त्याच्याकडे मग बघणार आहोत. या गोष्टीचं दखल सुद्धा त्यांनी घ्यावी.